उन्हाळ्यात विविध फळांच्या माध्यमातून शरीरातील पाण्याचे प्रमाण हे नियंत्रित ठेवता येते. त्यातच Kolhapur आत ताडगोळा हे फळ मिळू लागले आहे. आईस ॲपल या नावाने ओळखले जाणारे हे फळ उन्हाळ्यातील एक उत्तम फळ आहे. या फळाच्या आतमध्ये शहाळ्याप्रमाणे गोड पाणी असते, तर बाहेरून हे फळ जेलीप्रमाणे असते. त्वचा विकारांसह अनेक आजारांवरही उपयुक्त ठरणारे असे हे फळ नेमके शरीराला कसे फायदेशीर ठरते याबाबत Kolhapur च्या आहारतज्ज्ञ अमृता सूर्यवंशी यांनी माहिती दिली आहे.
उन्हाळ्याचा सीझन सुरू झाला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये एक फळ जरूर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा, ज्याचं नाव आहे ताडगोळे किंवा आईस ॲपल. आता ताडगोळे किंवा आईस ॲपल म्हणजे काय, तर पाम ट्रीला जे फ्रूट लागतं त्याला ताडगोळे म्हणतात. हे एक कठीण कवचाचं फळ आहे ज्याच्या आतमध्ये बर्फासारखा आकाराचा किंवा बर्फासारखा दिसणारा जो पदार्थ असतो ते फळ म्हणजे हे ताडगोळे. पण ह्या ताडगोळ्यांचं आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. जसं की आपण उन्हामुळे उन्हामध्ये गेल्यानंतर जेव्हा आपलं पाण्याचं प्रमाण शरीरातलं कमी होऊन जो थकवा येतो त्याच्यावरती हे ताडगोळे फ्रूट खूप उपयोगी आहे. यामध्ये तुम्हाला लोह, झिंक, फॉस्फरस तसंच व्हिटॅमिन ए, बी, सी यांचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात आढळेल. सो बी ट्वेल्व डिफिशियन्सीजमुळे बऱ्याच वेळेला आपल्याला कॉन्स्टिपेशन किंवा पोटात गॅसेस तयार होणे यासारखे जे त्रास होतात तर त्यामध्ये हा हे फळ आपल्याला खूप मदत करते. तशाच पद्धतीने लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये पुरळ उठणे अंगावर किंवा कांजिण्या यासारखे आजार होतात तर या फळाचा जो रस आहे तो तुम्ही कांजिण्यांना किंवा पुरळ यांना लावलं तर ते तुमच्या शरीरातून निघून जातील. तशाच पद्धतीने आपल्याला जर कॉन्स्टिपेशनचा वगैरे त्रास असेल तर त्यामध्ये सुद्धा हे फळ खूप उपयोगी आहे. तसेच यामध्ये लोह जास्त प्रमाणात असल्यामुळे जे हिमोग्लोबिनशी रिलेटेड प्रॉब्लेम्स किंवा अंगामध्ये थकवा जाणीव होण्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये सुद्धा हे फळ आपल्याला खूप मदत करते. ॲसिडिटी बऱ्याच वेळेला वाढल्यामुळे आपलं डोकं दुखी होत असते तर त्यामध्ये सुद्धा हे फळ आपल्याला खूप चांगली मदत करते. त्यामुळे हे असे उपयोगी फळ तुम्ही तुमच्या आहारामध्ये जरूर इन्क्लूड करा.
याबरोबरच वजन कमी करण्यासाठी, उलटी रोखण्यासाठी अशा अजूनही काही समस्यांवर ताडगोळ्याचे सेवन गुणकारी ठरते. त्यामुळे अशा शरीरासाठी उपयुक्त असणाऱ्या फळाचे सेवन नक्कीच नियमित करावे असे देखील आहारतज्ज्ञ अमृता सूर्यवंशी यांनी सांगितलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, Kolhapur.